Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संख ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार, युवा नेते प्रसाद कोळी. संख गावामध्ये एकूण 6 वॉर्ड आहेत. यापैकी 4 नंबर वॉर्ड हा कोळी समाजाचा आहे. ग्रामपंचायतीचे अधिकारी व पदाधिकारी यांनी जाणून बुजून कोळी समाजावर अन्याय करत आहे. सुमारे 2 वर्ष झाले या गल्लीतील या समाजावर ग्रामपंचायतीचे निधी वापरून कोणतीही विकासात्मक कामे केली नाहीत अथवा येथील पिण्याचे पाणी व स्वच्छतेकडे 6 महिने झाले याच्याकडे लक्ष दिले नाही. येथील गटारीमधील कचरा काढत नाहीत आणि याच वॉर्डमध्ये महिलांसाठी ओपन शौचालयाचा वापर करण्यासाठी ग्रामपंचायती भाग पाडत आहे. आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतीला ओपन शौचालय बंद करून बंदिस्त शौचालय बनवा व येथील वॉर्डमध्ये आठवड्यातून एकदा तरी पिण्याची व वापरण्याची पाण्याची सोय करावी, तसेच आरोग्यविषयक अनेक अडचणी आहेत त्या संदर्भात निवेदन दिले असता ग्रामपंचायतीने याच्याकडे पाठ फिरवली आहे. आता सध्या मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई असून सुमारे 8 दिवस झाले या वार्डामधील बोरमार्फत या वॉर्डामध्ये पाणीपुरवठा करणारा बोर बंद झाला असून ग्रामपंचायतीला वेळोवेळी सांगितले असता त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. याच आक्रोशाने सर्व गल्लीतील महिलांकडून ओढून ताणून पाण्याचा बोर बाहेर काढण्यात आला आहे व लोकवर्गणीतून रिपेरी करण्याचा निर्णय महिलांनी घेतला असून या वार्डामध्ये जास्तीत जास्त मजुरी करून जीवन जगणारे नागरिक आहेत. अशा प्रकारे ग्रामपंचायतकडून या नागरिकांवर अन्याय होत आहे. शासनाने वेळेत दखल घेऊन येथील कोळी समाजाच्या मूलभूत गरजा पुरवण्यात न आल्यास भविष्यकाळात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नेते प्रसाद कोळी यांनी दिला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.